नमस्कार, M P S C परीक्षेच्या एका अत्यंत महत्त्वाच्या अपडेटसह मी तुमच्या सोबत आहे. आज आपण SIMBEX दोन हजार पंचवीसच्या सरावाची माहिती घेणार आहोत. Singapore India Maritime Bilateral Exercise हा सराव नुकताच पार पडला आणि यावर परीक्षेत प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. हा सराव भारत आणि सिंगापूर या दोन देशांच्या नौकादलामध्ये झाला. यावर्षीचा सराव दक्षिण चीन समुद्रात आयोजित करण्यात आला होता. I N S सातपुडा या जहाजाने सहभाग घेतला होता. हे जहाज शिवालिक श्रेणीचे फ्रिगेट आहे, हे लक्षात ठेवा. SIMBEX सरावाचा बत्तीसावा भाग होता, जो दोन्ही देशांमधील मजबूत संरक्षण संबंध दर्शवतो. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली का? M P S C परीक्षेच्या अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.